नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ताच कोळे महाराष्ट्र केसरी हे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानानंतर बकासूरचे कोणते मैदान असणार आहे याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, कोळे या मैदानावर बकासूर आणि घरणिकीचा राजा यांचा पायरा होता. गट पास झाले होते, परंतु सेमी क्रमांक 3मध्ये त्यांची गाडी लॉबी टच झाली. बकासूर बैलाची गाडी या मागील मैदानांवर सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी लॉबी टच झालेली आहे, हे आपणाससुद्धा माहिती आहे. आणि हल्ली सध्या बकासूरची गाडी ही लॉबी टच होण्याचे प्रमाण जास्त आहे. आपण मागे पाहिले असेल की फाजीलराव आणि बकासूर यांचीसुद्धा गाडी एका मैदानावर फॉल ठरली होती. त्यानंतरच्या मैदानांवर सुद्धा बकासूरची गाडी ही फॉल्ट ठरलेली आहे. परंतु या पुढील बकासूरचे मैदान कोणते असणार आहे ते पाहूया. तर या पुढील मैदान आहे ते म्हणजे पुणे जिल्हा केसरी, हे 27 तारखेला होणारे मैदान आहे. या मैदानावर बकासूर आपणास पाहावयास मिळणार आहे आणि हे मैदान आंबेवाडी, भुकुम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे असणार आहे. आणि या मैदानावर बक्षिसे आहेत. पहिल्या क्रमांकास 1 लाख, त्यानंतर 72,000, त्यानंतर 54,000, त्यानंतर 45, त्यानंतर 46, त्यानंतर 25 आणि 18 अशा प्रकारे बक्षिसांची रक्कम आहे. तर मित्रांनो, बकासूर आपणास 27 तारखेच्या पुणे जिल्हा केसरी या मैदानावर दिसणार आहे. तर धन्यवाद. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.